नमस्कार मंडळी.
आजची आपली रेसिपी आहे मकर संक्रांत स्पेशल तिळाचा लाडू. हा लाडू कडक होणार नाही, मऊ आणि खुसखुशीत कसा होईल यासाठी मी इथे काही टिप्स दिलेले आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे, एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, खिसून घेतलेलं आहे इथे, आणि अर्धा किलो गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे. यामध्ये शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. अगदी बारीक गॅसवरती एकसारखे ढ परतत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जास्त करपवायचे नाहीत किंवा कच्चेसुद्धा ठेवायचे नाही. छान फुटेपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे त्याची साल आपल्याला अगदी अलगद निघेल. बघा इथे मंद आचेवरती शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्याच्यानंतर इथे मी तीळसुद्धा भाजून घेणार आहे. मंद आचेवरती तीळसुद्धा एकसारखं परतवत राहायचं, जास्त करपवायचं नाही. भाजल्यानंतर बघा असा त्याचा तडतड आवाज येतो. आपले तीळ छान भाजलेले आहेत. आता ते सुद्धा इथे आपण काढून घ्यायचे आहेत. खिसून घेतलेलं सुकं खोबरं ते सुद्धा इथे आपण भाजून घ्यायचं आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत आपण इथे परतवायचं आहे आणि ते सुद्धा काढून घ्यायचे. सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आता घालायचा आहे गूळ. गूळ आपण इथे बारीक चिरून घेतलेला होता, आता ते यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये घालायचा आहे एक चमचा तूप आणि एक चमचा पाणी. लाडू बनवण्यामधली पहिली टिप्स म्हणजे यामध्ये एक चमचा पाणी टाकणं. थोडंसं पाणी टाकल्यामुळे गु आपला गूळ व्यवस्थित विरघळल्यानंतर कडक पाक होणार नाही आणि लाडूसुद्धा कडक होणार नाही, छान मऊ आणि खुसखुशीत होतील. बघा इथे मंद आचेवरती गॅ गूळ एकसारखा असा ढवळत राहायचं. इथे गुळामधल्या सर्व गुठळ्या विरघळलेल्या आहेत. गुळामधल्या पूर्ण गुठळ्या विरघळल्या की लगेचच गॅस बंद करायचा. पाक ज कसा झाला ही पद्धत पाहण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडासा पाक टाकायचा. बघा इथे त्याचा गोळा होतो पाण्यामध्ये, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. जर जास्त वेळ तुम्ही गॅस चालू ठेवला तर पाक आपला कडक होतो आणि लाडूसुद्धा मग कडक होतात. म्हणून गूळ विरघळला की लगेचच गॅस बंद करायचा. आता यामध्ये टाकायचं आहे भाजून घेतलेले तीळ, भाजून घेतलेलं सुकं खोबरं आणि शेंगदाणे. शेंगदाणे साल काढून जाडसर वाटून घेतले होते, ते सर्व यामध्ये टाकायचं आणि छान मिक्स करायचं.
व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण इथे मी कढईमध्येच मिश्रण ठेवणार आहे आणि इथे लाडू बनवायला घेणार आहे. गरम असतानाच लाडू वळायचे, कारण काही वेळी मिश्रण थंड झालं तर कोरडं पडतं किंवा कडक होतं, म्हणून गरम गरमच मिश्रण आहे तोपर्यंतच लाडू पटकन वळून घ्यायचे. बघा इथे मी तुम्हाला लाडू वळून दाखवते. असं थोडंसं घ्यायचं आणि लाडू वळायचं, अगदी छोटे छोटे लाडू वळायचे. तर मैत्रिणींनो, आजची ही मक मकर संक्रांत स्पेशल रेसिपी कशी वाटली? तिळगुळाचे लाडू जर आवडले असतील तर रेसिपीला लाईक करा, न चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.